नमस्कार, welcome back to my channel. कधीकधी आयुष्यात मोठा बदल भाषणातून नाही तर अशा जागांमधून सुरू होतो जिथे महिला एकत्र येतात आणि असा सुंदर मेळावा बनतो. तर आजचा व्लॉग असाच एक सुंदर अनुभव आहे. एकतीस डिसेंबरला मी एका महिला बचत गट मेळाव्यात सहभागी झाले होते. हा मेळावा श्रीकांतदादा पाटोळे यांनी ऑर्गनाईज केला होता आणि वैशालीताई पाटोळे या बचत गटाचे नेतृत्व करत होत्या. महिलांसाठी Free training, मार्गदर्शन आणि आत्मविश्वास वाढवणारा हा कार्यक्रम होता. सो आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्युअली आपण हा बघूयात. तर आज माझी सकाळ सुरू झाली अर्ली मॉर्निंग चार ए एमला. मला ह्या मेळाव्याला जायची खूपच खूपच आनंद होता आणि उत्साह होता, कारण नवीन काहीतरी शिकण्यासाठी मी कायमच आतुर असते. तर मला आज नवीन शिकण्यासाठी मिळणार म्हणून मी सकाळी नेहमीप्रमाणे लवकरच उठले. लवकर उठले आणि फटाफट सर्व कामे आटोपून पण जायची होती, कारण आपण मम्मी लोकांना ना सर्व <laughs> रिस्पॉन्सिबिलिटी निभावूनच निघायचं असतं. मग त्याचप्रमाणे नऊ सतरापर्यंत मी फटाफट सगळं कामे आवरली आणि मग मी मस्त एन्जॉय करत होते माझा नाश्ता. नाश्ता एन्जॉय केला आणि मग मी निघाले माझ्या ह्या कार्यक्रमासाठी. तर आज मी नाश्त्यामध्ये बीटची रोटी, रायता आणि थोडंसं सॅलड घेतलं आणि मस्त एन्जॉय केलं, कारण दहा वाजता साडे दहा वाजता कार्यक्रम सुरू होणार होता. मी तोपर्यंत निघाले. मग मी छानसं
हॅलो, गुड मॉर्निंग गाईज. तर आत्ता मी झाली आहे रेडी. आज आज आहे तीस डिसेंबर. तर आज मी जाणार आहे, एक आमच्या इथे मेळावा आहे जिथे न्यू प्रोग्राम आहे फॉर, तर आपण आज ते कवर करणार आहोत. चला आपण बघूया. आता माझी सकाळची सगळी कामं झालेली आहेत. I am ready. So मी आज हा माझा मस्त साडीवाल साडीपासून बनवलेला आउटफिट घातलेला आहे.
मग मी छानसा माझा ड्रेस घातला, छान मेकअप केला आणि मी निघाले. निघाल्यावर मी सर्वप्रथम नेहमीप्रमाणे गणपतीचं दर्शन घेतलं. आमच्या ह्या पावन गणपती सगळ्यांचे इच्छा पूर्ण करतो. तसंच आज मी त्याचं दर्शन घेतलं आणि त्याला सांगितलं की आज काहीतरी नवीन शिकायला चालली आहे, मला यश दे. मग मी थोडा वेळ बसले आणि मी निघाले पुन्हा माझ्या कार्यक्रमाला. पो कार्यक्रमाला पोहोचले आणि मला त्या कार्यक्रमात पो <laughs> जाण्याचा एवढा उत्साह की मी थोडं लवकरच जाऊन पोहोचले. कार्यक्रम सुरू झालेला नव्हता, पण इथे खूप साऱ्या नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या, नवीन अनुभव आला. कारण इथे मी ज बऱ्याच उमेद ह्या नवीन संस्थेबद्दल मला माहिती मिळाली. बचत गटामधल्या बऱ्याच महिलांशी मी भेटले, त्यांना त्यांच्या व्यवसायाबद्दल माहिती कळाली. कशाप्रकारे महिला व्यवसाय करून स्वतःचं एक ओळख निर्माण करतायत हे हे इथून कळालं.
शिक्षण घेण्यासाठी आहे, अजून काही सुरुवात नाही झालेली आहे, बट मागे सगळं असं नोंदणी वगैरे चालू आहे. अं, बघू शकता इथे केशनच्या ग्रामपंचायत जे आहे तिथं श्रीकांत दादा पाटोळे ह्यांच्या थ्रू हे आयोजित केली आहे त्यांचा बर्थडे निमित्त. आणि वैशालीताईंशी आत्ताच माझं बोलणं झालं, त्यांनी पण खूप छान अं, मार्गदर्शन केलं. आणि इथे त्यांच्या थ्रू इथे मेहंदी, मेकअप, हेअरस्टाईल मोफत प्रशिक्षण होत आहे, तर तिथे मी जॉईन झाली आहे.
इथे येऊन एक गोष्ट खूप ठळकपणे जाणवली. जेव्हा महिला एकत्र बसतात, एकमेकांचं ऐकतात, ते तेव्हा फक्त माहिती नाही तर धैर्यही वाढतं. हा मेळावा फक्त सेविंगबद्दल नव्हता, तो सेल्फ बिलीफबद्दल होता. फ्री ट्रेनिंग म्हणजे म्हणजे फक्त शिकवणं नाही, ती एक संधी असते स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहण्याची. इथे महिलांसाठी hairstyle, business, makeup, nail art, mehndi, cooking अशा बऱ्याच कोर्सेस इथे अवेलेबल होते आणि पुढे कसं जायचं याबद्दल पण मार्गदर्शन मिळालं. इथे खूप ह्या कार्यक्रमामध्ये एक इन्फ्लुएन्सर देखील उपस्थित होते. जेव्हा इन्फ्लुएन्स आणि इंटेन्शन एकत्र येतात तेव्हा इम्पॅक्ट खूप मोठा होतो. महिलांसाठी हे खूप इन्स्पायरिंग होतं. मी बोलायला नाही गेले होते, मी शिकायला गेले होते. आणि मला हे समजलं की महिला बचत गट फक्त पैशांसाठी नसतो, तो कॉन्फिडन्ससाठी असतो, नेटवर्कसाठी असतो आणि स्वतःला ओळखण्यासाठी असतो. अशा कार्यक्रमात कार्यक्रमांना उपस्थित राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इथे फक्त ज्ञान मिळत नाही, इथे मिळते दिशा. दिशा मिळते आपल्याला नवीन ड्रीम्स बघायची आणि त्या कशा सत्यात आणायची, आणि त्यासाठी साथ मिळते आपल्या अशाच आपल्यासारख्याच नव्या मैत्रिणींची. मी या सगळ्या आयोजकांची खूप खूप मनापासून आभारी आहे. श्रीकांत दादांनी, वैशालीताईंनी एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, आम्हा महिलांसाठी खूप खूप बरं वाटलं. Thank you. आणि इथे इथे मला नवीन इथले ट्रेनर्स, प्रोफेशनल्स खूपच छान आणि खूप व्यवस्थित माहिती देत होते. इथले मेकअप चे मेकअप आर्टिस्ट प्रोफेशनल पण खूप छान होत्या. त्यांनी पण मेकअपविषयी खूप सुंदर माहिती दिली. छान प्रशिक्षण झालं.
तसंच हेअरस्टाईलचे पण कोर्सेस खूप सुंदर होते. नवीन नवीन अशा सोप्या आणि सुंदर हेअरस्टाईल्स पण त्यांनी दाखवल्या. त्यानंतर नेल आर्ट. मी तुम्हाला जर तुम्हाला ह्या कोर्सेसबद्दल आणि महिला बचतमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. आपण नवीन बचत गट सुरू करतो आहे आणि तुम्हाला पण ह्या सर्व गोष्टींचा मोफत फायदा घेता येईल. गव्हर्मेंटच्या स्कीम्स वगैरे ह्याबद्दल पण तुम्हाला माहिती मिळते. त्या त्यासोबत सोबत उमेद नावाची जी गव्हर्मेंटची संस्था आहे त्यांच्या थ्रूसुद्धा बिझनेस बद्दल सगळं गायडन्स मिळतं, प्र सपोर्ट मिळतो. तर नक्कीच मला असं वाटतं की क प्रत्येक महिलांनी महिला बचत गटाशी जोडलं गेलेलं असावं आणि आपल्या स्वतःची प्रगती करावी. त्याचबद्दल इथे वैशालीताई रत्नपारखीसुद्धा त्या आपल्या व्यवसायाबद्दल माहिती देत होत्या. त्या पण संस्थे थ्रू बरीचशा महिलांसाठी खूप काम करतात आणि महिलांसाठी फ्री कोर्सेस असतात, पेड कोर्सेस असतात, त्याचे ते आयोजन करतात. सो त्यांचा पण ऐकून घेऊयात.
परत जे पाककृती म्हणजे त्याच्यामध्ये सर्वच रेस्टॉरंट भाज्या असतील किंवा इतर कुठल्याही ज्या भाज्या वगैरे म्हणजे जे पदार्थ जे आपण शिकतो रेस्टॉरंट पद्धती ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये केक असेल, सरबत असतील, परत जेही काही म्हणजे आता जे क्लास आपले चालतात ते सर्व त्याच्यामध्ये येतात. कसं होतं, बऱ्याच वेळा असं होतं, आता आम्ही क्लासेस देण्यापेक्षा आहे ना पुढूनच येतात का ताई आम्हाला हा क्लास पाहिजे.
शिवण क्लास, ब्युटी ब्युटी पार्लरचा क्लास, नेल आर्टचा सुद्धा का इथे कोर्सेस होते, कुकिंग, अशा खूप साऱ्या कला. आणि जर तुम्हाला तुमच्या आवडीची एखादी गोष्ट शिकायची असेल तर आपण त्याच्यासाठी सुद्धा इथे प्रयत्न केले जातात. आणि जर तुम्हीही महिला बचत गटाशी जोडलेले असाल किंवा जोडायचा विचार असेल तर कॉमेंटमध्ये मी तयार आहे असं लिहा. अशाच रिअल एक्सपिरियन्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. Thank you.
Hello guys, तर मी आता घरी आली आहे.
Thank you दादा आणि वैशालीताई, तुमचे खूप खूप आभार. Thank you so much.
खूप वेळ झाला, मला चार वाजता खूप भूक लागली होती म्हणून मी घरी आले. पण ओव्हरऑल ट्रेनिंग्स वगैरे खूप छान होत्या आजच्या. खूप काही नवीन गोष्टी मला माहिती झाल्यात वगैरे. तर ठीक आहे, असा होता आजचा दिवस. सो आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thanks for watching. Bye bye.